मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच श्रावण महिना सुरू होणार आहे. हिंदू धर्मातील सगळ्यात पवित्र, शुद्ध आणि पावन असा हा सगळ्यात मोठा महिना मानला जातो. श्रावण महिना यावर्षी हा पंचवीस जुलै शुक्रवारच्या दिवसापासून सुरू होईल आणि मग पुढील तीस दिवस भक्तिभावाने महादेवाच्या सेवेमध्ये आपण हा महिना अर्पण करत असतो. मित्रांनो, या श्रावण महिन्यात तुम्हाला एकवीस दिवस तारक मंत्राचे अधिष्ठान करायचे आहे. ते का करायचे, कसे करायचे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, श्रावण महिना देवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात आकाशच नव्हे तर आत्माही पावसाने चिंब भिजतो, भक्तीच्या, विश्वासाचा आणि कृपेच्या पावसाने. याच श्रावण महिन्यात आपण आरंभ करतोय एक अद्भुत आध्यात्मिक साधना, स्वामी तारक मंत्राचं अधिष्ठान. एकवीस दिवस तुम्हाला हे अधिष्ठान करायचं आहे. आता हे का करायचं? तर मित्रांनो, तुमच्या घरातली जेही संकट, जेही समस्या, जेही अडचणी सुरू आहेत त्या दूर होण्यासाठी, मानसिक शांतता मिळण्यासाठी किंवा कोणती तरी खूप मोठी अडचण समोर उभी आहे त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, आत्मबल मिळण्यासाठी आणि आपल्याला चांगले शुभ अनुभव येण्यासाठी, स्वामींचे मार्गदर्शन मिळण्यासाठी किंवा व्यापार चांगला चालण्यासाठी, आयुष्यात, जीवनात, नोकरीत प्रगती होण्यासाठी, मुलाबाळांचे भविष्य चांगले होण्यासाठी, आरोग्य मिळण्यासाठी, आनंद, समाधान, शांतता मिळण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी आपल्याला हे अधिष्ठान करायचं आहे. म्हणजे हे सगळे प्रश्न प्रत्येक व्यक्तीला नसतात, यातून एखादी अडचण, एक दोन अडचण आपल्याला असतात, त्यासाठी आपण हे करायचं आहे. आता हे कधी सुरू करायचं? तर एकवीस दिवस तुम्हाला श्रावण महिन्यातून काढायचे आहेत. मग तुम्ही श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून हे केलं तरी चालेल, दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून सुरू केलं तरी चालेल, पण श्रावणाचा मध्येच हे सुरू व्हायला पाहिजे आणि श्रावणाच्या मध्येच हे एकवीस दिवस पूर्ण व्हायला पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. गुरुवारच्या दिवसापासून सुरू केलं, सोमवारच्या दिवसापासून सुरू केलं तरी चालेल. सहसा करून तुम्ही पंचवीस तारखेपासून सुरू करा आणि तिथून एकवीस दिवस मोजा आणि कंटिन्यू एकवीस दिवस तुम्हाला हे अधिष्ठान करायचं आहे. आता कसं करायचं? तर अगदी सोपी सरळ पद्धत आहे. ज्या दिवशी तुम्ही हे कराल त्या दिवशी देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून बसायचा आहे. सगळ्यात आधी आपले हात जोडून स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि एकवीस दिवसाच्या अधिष्ठानाची प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या विपदा, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या, ज्याही इच्छा आहे ते तुम्हाला जेही बोलायचं आहे ते बोलायचं, की तुम्ही हे कशासाठी सुरू करत आहात ते सगळं बोलायचं. आणि त्यानंतर हे पहिल्याच दिवशी बोलायचं आहे. तुमची इच्छा असेल, जेही असेल ते तुम्ही ती प्रार्थना स्वरूपात ते बोलायचं आहे. आणि त्यानंतर एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पिण्याचं पाणी, ते देवघरात ठेवायचं आहे. त्यामध्ये दोन तुळशीचे पानं टाकायचे आहेत. दोन तुळशीचे पानं टाकल्यानंतर तुम्ही त्या ग्लासावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. म्हणजे आपला तळ हात असतो ना, त्याने ते ग्ला ग्लास बंद करायचा आहे, वरून हात ठेवायचा, बंद करायचा ग्लास. आणि त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र हा एकवीस वेळेस बोलायचा. तारक मंत्र एकवीस वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. तारक मंत्र गुगलवर सुद्धा मिळतो. तुम्ही गुगलवर फक्त ता टाकलं की तारक मंत्र मराठी, तरी तिथे तारक मंत्र तुम्हाला दिसेल. आणि तारक मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तारक मंत्र सांगत आहे, तर तुम्ही तो तिथून लिहून घेऊ शकतात किंवा मग हा व्हिडिओ सेव्ह करू शकतात आणि जेव्हा तुम्ही हे अधिष्ठान कराल तेव्हा फक्त हा तारक मंत्र लावा तरी होईल. हा तारक मंत्र काही असा आहे. तुम्ही हा एकवीस वेळेस ऐकला तरी चालतो, पण जर तुम्ही बोलू शकत असाल, जपू शकत असाल तर हा नक्की बोलायला पाहिजे. हा तारक मंत्र काही असा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काल नानेई त्याला, परलोक ही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागे हाती. मित्रांनो, एवढा सोपा हा तारक मंत्र आहे. तुम्हाला.